ज्या रामलल्लाच्या मंदिराच्या स्थापनेची आपण सगळेजण वाट पाहत आहोत, ते आता तो तारीख लवकरच जवळ आलेली आहे आणि आता आपण आहोत अयोध्या नगरीमध्ये. या रामलल्लाच्या मंदिराच्या स्थापनेच्या निमित्ताने अयोध्या नगरी खूप मोठ्या प्रमाणात बदल आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी असलेलं अतिक्रमण, असलेली छोटी अरुंद रस्ते ही मात्र आता अतिक्रमण काढून ही अरुंद रस्ते आता मोठी करण्यात आलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण या अयोध्या नगरीमध्ये दिसत नाही आहे. त्याचप्रमाणे सर्व घरांना एकसारखी रंगरंगोटी करून या ठिकाणी एक सारखापणा या रामलल्लाच्या जन्मभूमीवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे या आपण उभे आहोत अयोध्या नगरीतील रेल्वे स्टेशनवरती. या रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म रेल्वे स्टेशनचं जे काम चालू आहे हे मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. जरी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, योगी आदित्यनाथ यांनी जरी या प्ले स्टेशनचं उद्घाटन केलेलं असेल तरी मात्र या रेल्वे स्टेशनचं काम अद्यापपर्यंत जे काही बाकी आहे ते मोठ्या वेगाने आपल्याला या ठिकाणी करताना दिसत आहेत. एवढंच नाही तर हे जी लॉबी आहे, आपण ज्या ठिकाणी उभे या उभे आहोत या ठिकाणी सर्व प्रवाशांसाठी विश्रामगृह या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. प्रवाशांना या ठिकाणी बसण्याची खूप मोठी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एवढंच नाही तर प्रवाशांसाठी कॅन्टीन असेल, महिलांसाठी प्रतीक्षालय असेल, पाण्याची व्यवस्था असेल, प्रसाधनगृह असेल, एवढंच नाही तर लिफ्ट, शिशु बालमुलांसाठी एक स्वतंत्र दालन असेल, रोगी आजारी माणसांसाठी या ठिकाणी स्वतंत्र दालन असेल, असं हे भव्य दिव्य असं रेल्वे स्टेशन, जवळपास तीन मजली रेल्वे स्टेशन, ते पण ए सी हे रेल्वे स्टेशन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत चार लाईनचे काम पूर्ण झालेले आहेत. प्लॅटफॉर्म प्लॅट एकूण प्लॅटफॉर्म चार या ठिकाणी तयार झालेले आहेत. प्लॅटफॉर्म क्रमांक एक, दोन आणि दोन आणि तीन, तीन आणि चार याच्यावरील जे काही डोमचं काम चालू आहे हे खूप मोठं डोम या ठिकाणी उभारण्यात येतो आहे आणि दादरा देखील या ठिकाणी उभारण्यात येतो आहे. या दादऱ्याचं काम लो खूप मोठ्या प्रमाणात चालू असून या दादऱ्यासाठी जवळपास आठ ते दहा क्रेन आणि त्याचप्रमाणे हजारोच्या संख्येने कारागीर एकवटलेले आपल्याला काम करताना या ठिकाणी दिसत आहेत. एवढंच नव्हे तर या ठिकाणी प्रवाशांसाठी तिकीट काढण्याची एक स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वांचं लक्ष वेधून घेणारं असं हे रेल्वे स्टेशन. या रेल्वे स्टेशनच्या छतावरती प्रभू रामचंद्रांचा टोप जो या ठिकाणी डा आपल्याला दगडामध्ये कोरलेला दिसत आहे, हे सगळ्यांचं लक्ष वे वेधून घेताना घेत आहेत. अयोध्या नगरी आता पूर्ण दिवाळीमय दुमदुमली आहे आणि सर्वजण रामललाच्या स्वागतासाठी एकवटलेले या ठिकाणी आपल्याला पाहायला दिसत आहे. Spot news Maharashtra, Ayodhya.
सासर आणि माहेरच्या नात्याला सजविणारे मंगल अलंकार म्हणजेच भंगाडे गोल्ड. शुद्धता, विविधता, पारदर्शकता यांची ख्याती. तर मग चला आपल्या जीवनाचं सोनं करूया. मंगळसूत्र, कलकत्ता बांगडी, अँटिक बांगडी, नेकलेस, हार, कानातले आणि चांदीच्या विविध वस्तू असलेल्या या दालनाची वैशिष्ट्य म्हणजे सोन्याचा योग्य दर, सर्वात योग्य मजुरी, सोने बदलात शून्य वजावट. तर मग एकदा अवश्य भेट द्या. भंगाळे गोल्ड, राजकमल थिएटर समोर, जळगाव.